शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातल्या सरकारने, ट्रिपल इंजिनच्या सरकारने इतका वेळ घेतला, अक्षरशः आक्रोश संताप महाराष्ट्रात करावा लागला. पूर्ण देशात सगळ्यात आपण ज्याला म्हणता येईल की असंवेदनशील सरकार म्हणून त्या ठिकाणी राज्य पुढे आलं. असं वाटत होतं काय देतील आणि काय नाही. आणि ज्या वेळेस हा भ्रमाचा भोपळा 32,500 कोटी रुपयाचं पॅकेजचं पूर, आश्वासनाची खैरात नव्हे तर शब्दांचा खेळ ज्यावेळेस माझे शेतकरी समजून घेतील ना, या सरकारला शेतकरी ना त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो अशा पद्धतीची शिक्षा दिली ना. अरे तुम्ही 32,500मध्ये 10,000 कोटी रुपये जो आमचा पीक विमा आमचा प्रीमियममधून कंपनीकडनं घेणं आहे तो तुम्ही कसा जोडला हो? बरं ठीक आहे, 32,500 मध्ये 10,000 कोटी ते जोडले जोडले. दुसऱ्या बाजूने 1 रुपयाचा प्रधानमंत्री पीक विम्याचं कवच तुम्ही काढलं, 5 लाख शेतकऱ्यांना 560 कोटी रुपये आम्ही मागच्या 2 वर्षात मदत दिली. मग वैयक्तिक पंचनामे असेल, 21 दिवसाचा पावसाचा खंड असेल आणि त्या ठिकाणी उंबरठा उत्पन्नाच्या माध्यमातून असे तिघही स्वरूपात मिळाली. पण तुम्ही तर ते निकष काढून टाकले. उलट माझ्या 550 कोटी माझ्या जिल्ह्याला जे मिळाले होते, जवळजवळ 5,000 कोटी महाराष्ट्रात मिळाले होते, ते तर आता 1 रुपयाचं मदत नाहीच होते त्याच्यात. आणि मुख्यमंत्री खुशाल म्हणतात की उंबरठा उत्पन्नाच्या ऐवजी ते म्हणतात की पीक कापणी प्रयोगातून 100% नुकसान सगळ्यांना मिळालं. मुख्यमंत्री महोदय, कायदा समजून घ्या हो, या शब्दामध्ये खेळ होतो, शेतकरी उद्ध्वस्त होतो. उंबरठा उत्पन्न जर बघितलं ना तर त्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना काही एक मिळत नाहीये. आणि मग पीक विम्याचं कवच तर तुम्ही काढून टाकलं, आम्हाला मिळणारे 32,000 मध्ये 10,000 कोटी धरले आणि त्यामध्ये अहो जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक म्हणजे फळबाग. मान्य आहे, तुम्ही सांगितलं की हे कोरडा दुष्काळाचे हे सगळे परिमापक, हे निकष, हे मॅन्युअल, हे ड्राफ्ट, हे ट्रिगर्स त्या ठिकाणी आहेत. ओला दुष्काळाचे ट्रिगर नाही, ओला दुष्काळ मॅन्युअलमध्ये समावेश नाही, असेच तुम्ही बोललेत. ठीक आहे, नसेलही, परंतु थोडं जनाचं नाही तर मनाचा तर काही वाटू द्या हो. मुख्यमंत्री तर ठीक आहे, नागपुरातले आहे, महानगरातले आहेत, शहरातले आहेत, सहाव्या माळ्यावरचे आहेत, समुद्र किनाऱ्याचे आहेत, ते कॉन्क्रीटच्या जंगलात राहतात. पण अरे अजितदादा, शिंदे साहेब, तुम्ही तर मातीत जातात ना, तुम्ही तर शेतकऱ्यांचे पोरं. आमचे 3 कॅबिनेट मंत्री जिल्ह्यातले, ते फक्त शेतकऱ्याचे पोरं म्हणून 11 आमदार, अरे जमिनीवर, अरे तुम्ही जमिनी घेणारेच झाले. हां, तुम्हाला फक्त UD layout त्याच्यातच तुम्ही व्यस्त आहे. आता ही जमिनी लुटणाऱ्या विरुद्ध, जमिनीचे कष्ट करणाऱ्यांविरुद्धचा ही लढाई तुम्ही लक्षात घ्या. कारण काय की अरे पेरलेलं, आपण ज्याला म्हणू की लागवडी खालचं जे क्षेत्र आहे त्याला 18,000 रुपये मदत झाली पाहिजे, कारण की हा ओला दुष्काळ आहे. याच्यात जिरायतचा संबंध येतोच कुठे? जिरायत बागायत 100% पेरलेलंच क्षेत्र होतं ना अतिवृष्टीचं, मग त्याला 18,000 रुपये देण्याचे तुम्ही 8,000 रुपये दिले, म्हणजे आमचे 18,000 वजा 8,000 म्हणजे किती रुपये काढले यांनी?
जवळजवळ 8,000 मधून 17,000 काढले तर 9,000 रुपये येतात आणि वरून अजून सांगितलं 10,000 रुपये तुम्हाला रब्बीसाठी आम्ही पीक खरेदी बियाण्यासाठी तुम्हाला देतोय. अहो खरं तर त्या 10मध्ये 9,000 तर आमचेच कापून टाकले ना, तुम्ही 17च्या 8 देत आहेत, म्हणजे 1,000 रुपये फक्त मदत आपण करतायत त्या ठिकाणी. 1,000 रुपयाची मदत करून एवढं मोठं भावनिक त्या ठिकाणी आम्हाला सांगतात. आणि त्यातल्या त्यात आज जर आपण बघितलं की मनरेगा, अरे आम्हाला बियाचे आमच्या रोपाचे पैसे नाही, वर्ष वर्ष झाले पेमेंट पडत नाही आहे आणि हँगिंग फ्रूट खरडून गेलेला आहे ते योजना कन्व्हर्जन्समध्ये आकडे फुगवायचे आणि सांगायचं आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी करतोय. हां, अहो तुम्ही जर त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढला असतं तर तो आत्महत्येच्या बाहेर जाईल. याच्याने काय होणार आहे? त्याचं कर्ज जैसे थे, सावकाराचा तगादा जैसे थे. आणि अजून तुम्ही बघा कागदावर GRवर शब्दांचा खेळ, पुनर्गठन कर्जाचं केलं जाईल, माझ्या शेतकऱ्याला खूप छान वाटलं, पण कोणाचं? फक्त सहकारातलं. अरे बहुतांश शेतकरी राष्ट्रीयकृत नॅशनलाइज प्रायव्हेट बँकेकडे गेल्या म्हणजे त्यांच्या नोटिसा येतील आम्हाला. हां, इकडे आम्ही आत्महत्या करते अटकायचं आणि इकडे तुम्ही पुनर्गठन सहकाराचं सांगायचं. वा रे वा. हां, पहिले सहकार मंत्री अमित शहांचे अनुयायी, सहकाराला लाड देणारे, अजून हप्ते देऊन सांगता 25 लाख द्या तुम्ही आम्हाला CM केअरमध्ये. अरे लाजा वाटल्या पाहिजे रे तुम्हाला. हां, तुम्ही पुनर्गठनमध्ये राष्ट्रीयकृत बँका सोडल्या, खाजगी बँका सोडल्या, म्हणजे तिथे आम्ही होरपळलं जाऊ. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अतिवृष्टीचं तुम्ही जेव्हा सुरुवातीला म्हटले 65 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला तर अतिवृष्टी ते महसूल मंडळ आम्ही धरू, हां, आणि नंतर म्हटले आम्ही निकष बाजूला ठेवू. शेतकऱ्याला वाटलं काय छान आहे, काय संवेदनशील आहे, निकष बाजूला ठेवू म्हटले. पण अहो माझ्या जिल्ह्याचं उदाहरण घ्या, जुने जर 86 आणि नवीन 24 110 मंडळ पकडले तर 80% मंडळामध्ये 65 मिलीमीटरच्या वर पाऊस आहे, अतिवृष्टीत आहे. अक्षरशः अंतुर्ली, माझ्या पारोळा तालुक्यातले काही गावं, एरंडोल तालुक्यातले गावं जेव्हा बघतोय मी, अक्षरशः फोटो येतात, काही भेटी दिल्या की उद्ध्वस्त झाला आहे शेतकरी, पिकं गेले, पाने पिवळे पडले, मुळं कुजले, उत्पन्न खुडलंय, एक वेचणी होते नंतर माल नाहीये, अक्षरशः मक्याला कोंब आले, कपाशीच्या बोंडाला सुद्धा कोंब येऊन गेले, अशी परिस्थिती आहे. आणि अहो तुम्ही 90% आमचा जिल्हा वगळून टाकला. आणि आमचे आमदार, आमचे पालकमंत्री, आमचे सगळे असं सांगतायत की पंचनामे नीट करा, कशाला थोतान करतायत, कशाला महसूल आणि कृषी विभाग थकवतायत. अरे तुम्ही या सगळ्या संदर्भामध्ये माझी शेतकऱ्यांना विनंती आहे, शेतकरी आक्रोश समिती जो GR आलेला आहे आता त्याची होळी करा, या सरकारला कळू द्या. मग ते बांधावर असू द्या, ते कट्ट्यावर असू द्या, ते गावात असू द्या, ते घरासमोर असू द्या, 2 असू द्या, 5 असू द्या, संख्येने या, याची होळी करायचा निषेध करा. आणि जोपर्यंत समावेश होत नाही तोपर्यंत अजून आंदोलन आपण तीव्र त्या ठिकाणी करू. धन्यवाद.